जीवन नेहमी आनंदात जगायचं असेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्यांना टॉमी, जिमी अशी गोंडस नावं देऊन कुशीत घेतो आणि त्यांचे लाड देखील पुरवतो. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना अलिशान गाडीतून फिरवायला, धार्मिक कार्यामध्ये रुची घेतो, दान धर्म करायला लागतो. या गोष्टी चुकीच्या आहेत. आई वडिलांना कधीही विसरू नका. पैसा इतका कमवा की जो तुमच्या गरजा हाऊसमौस पूर्ण करेल, पण त्या पैशामुळे तुम्हाला अतिशय अहंकार, गर्व निर्माण होईल असा मिळवू नका. कधीही कोणालाही कमी समजू नका, अपमान करू नका. श्रीमंत असून देखील गरीब होऊन जगा आणि आयुष्याचा आनंद घ्या. मित्रमैत्रिणींनो, तुमच्याकडे जे काही आहे त्यामध्ये समाधान माना, कारण समाधानच हे आनंदी आयुष्याचे खरे सूत्र आहे. तुम्ही कितीही कमावलं, तुमच्याकडे काहीही असलं आणि तुम्ही समाधानीच नसाल तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीच आनंद निर्माण होणार नाही. समाधान हे आपण मानण्यात असते. ऐका तर एक बोधकथा सांगते. एक अतिशय आनंदाने व समाधानी जगणारा कावळा होता. एके दिवशी त्याने एका शुभ्र अशा हंसाला पाहिले. तो त्या हंसाकडे गेला व म्हणाला, तू किती शुभ्र व सुंदर आहेस, मी मात्र काळा कुरूप आहे. तू या जगातील सर्वात आनंदी पक्षी असला पाहिजेस. हंस म्हणाला, एका पोपटाला पाहीपर्यंत मलाही असेच वाटत होते, पण त्याच्याकडे सुंदर असे दोन रंग आहेत, मला मात्र एकच पांढरा रंग मिळाला आहे. तू पोपटाची भेट घे, त्याची ऐट बघ, त्याचे सौंदर्य बघ, मग तो कसा आनंदी पक्षी आहे हे तुला पटेल. हे ऐकून कावळा पोपटाकडे गेला. पोपटाला त्याने हंसाप्रमाणे विचारले असता पोपट म्हणाला, काय सांगू मित्रा, मलाही माझ्या सौंदर्याचा अभिमान होता, पण मोरापेक्षा या जगात कुणीच सौंदर्यवान पक्षी नाही. त्याच्याकडे कितीतरी रंग आहेत, तो किती सुंदर आहे. पोपटाचे हे बोलणे ऐकून कावळा मोराच्या शोधात निघाला. खूप शोधल्यानंतर एका प्राणी संग्रहालयात एका बंद पिंजऱ्यात मोर ठेवलेला दिसला. त्याच्या सभोवती अनेक लोक त्याला पाहण्यासाठी गोळा झाले होते. कावळा तेथे गेला आणि म्हणाला, प्रिय मोरा, तू फारच सुंदर आहे. लोक तुझ्याजवळ येऊन तुझे गुणगान करतात आणि मला मात्र बघितले की हकलून लावतात. मला खात्री आहे की पृथ्वीवरचा सर्वात आनंदी पक्षी तूच आहेस. मोर म्हणाला, मलाही असेच वाटत होते. मी आनंदी का नसावे? सौंदर्यात माझी तोड नाही, पण हे सौंदर्यच माझ्या दुःखाचे कारण बनले आहे. मी सुंदर असल्यानेच मला कैद करून पिंजऱ्यात टाकले आहे. तुझ्यासारख्या कावळ्यांना कोणीही पिंजऱ्यात ठेवत नाही, ते केव्हाही मुक्त संचार करू शकतात. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला काय बोध मिळतो? प्रत्येकाला आपल्यापेक्षा दुसऱ्याचीच परिस्थिती चांगली वाटत असते. हे टाळण्यासाठी आपल्याला स्वसमाधानाच्या स्थितीपर्यंत पोहोचले पाहिजे.
ज्या ठिकाणी आपल्याला आनंद मिळू शकेल. आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा, यापेक्षा दुसरे सुख नाही आणि समाधान देखील नाही. गैरमार्गाने कमवलेले पैसे तुम्हालाही सुख आणि समाधान देणार नाहीत. हे सत्य माहीत असून देखील अनेक लोक पैसे कमवण्यासाठी वाईट मार्गाला जातात आणि आपले समाधान हरवून बसतात. कोणत्याही गोष्टीची घमेंड, अहंकार करून हवेत उडू नये, कारण एक दिवस जमिनीवर पाठ टेकायची असते, लक्षात ठेवा. एकदा हाताने पायांना प्रश्न विचारला, तुझ्यावर सगळे डोके ठेवतात, हा अधिकार मला का नाही रे? पायांनी खूप सुंदर उत्तर दिले, त्यासाठी पाय जमिनीवर असावे लागतात, हवेत नाहीत. कुत्रा कितीही प्रामाणिक असला तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना देखील कळत नाहीत. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला माणसाचीच गरज लागते हे विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कितीही पैसा संपत्ती कमावली तर हे घर, गाडी, पैसा तुम्हाला तुमच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी उपयोगी येणार नाही. चार समजुतीच्या गोष्टी सांगण्यासाठी माणसाचीच गरज असते. त्यामुळे संपत्तीला संपत्तीच्या ठिकाणी आणि माणसाला माणसाच्या ठिकाणी ठेवा, आयुष्य आनंदी होईल. राहण्यापुरतं घर बांधा, खूप जास्त पैसा अडका, प्लॉट, शेती यांच्या मागे लागू नका. आणि आता आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे फार काही कमावून ठेवण्याच्या मागे लागू नका, नाहीतर तुम्ही आयुष्यभर साठवलेला पैसा तुमच्या दुःखाचे कारण बनेल. गरजेपुरते नक्की कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती जमा करू नका, नाहीतर फुकटचं मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला जातात. आपल्या मुलांना स्वावलंबी बनवायचं असेल तर मेहनत करायला शिकवा. जर तुमची मुलं चांगलीच असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासणार नाही. आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावून ठेवलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. कारण मुलं चांगली असतील तर स्वतःच्या हिमतीवर कितीही आणि काहीही कमावतील. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहाल तर दुःख, चिंता, संकट कमी होतील. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्याची हमी सुद्धा मिळेल, कोणताही आजार मागे लागणार नाही. चार चौघात आपल्या माणसांबद्दल कधीच वाईट बोलू नये. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुमचीच माणसे दुखावले जातील आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावली जातील. आपल्या माणसांची मनं जपायला शिका, कारण मनाला झालेली जखम कधीही भरून काढता येत नसते. मित्रांनो, घरच्या गोष्टी कधीही चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील. यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. जर घराचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. म्हणतात ना, झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर कवडी मोलाची.
ही म्हण नेहमी लक्षात ठेवा. घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहावे. जर एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगात एकमेकांची मदत होईल आणि त्यामुळे घरची प्रगती होईल. एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची मोळी बांधली तर ती तोडणे अशक्यच होते. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधीही डोळा ठेवू नका. स्वतःच्या मेहनतीने कमवा, तुमचं कर्तृत्व सिद्ध करा. त्यामुळे लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल आणि तुम्हाला मान सन्मान मिळेल. बहिणीने भावाला समजून घेतलं पाहिजे. फक्त कायदा सांगतो म्हणून प्रॉपर्टीसाठी सख्या भावासोबत भांडत बसू नये. ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातात बेडी पडेल असं कधीही वागू नका. जवळच्या नातेवाईकांकडे किंवा बहीण भावांकडे अधूनमधून येणं जाणं चालू ठेवलं पाहिजे. तो माझ्याकडे का येत नाही, त्याला माझ्याबद्दल काही वाटत असेल किंवा नाही, तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल, असे प्रश्न मनात येऊ देऊ नका. कारण विचार करून माणूस खचतो आणि अनेक मानसिक आजार मागे लावून घेतो. धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसं जोडायला शिका. नाती जपून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी तुम्हाला ही नाती उपयोगी पडतील. काही वेळा जोडलेली नाती रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ ठरतात. शक्यतो श्रीमंताच्या घरी जाणं टाळा, कारण तुम्ही सहज म्हणून जाता, परंतु त्यांना असं वाटतं की तुम्ही काहीतरी मदत मागायला आले आहात, तुम्हाला त्यांच्याकडून कसल्या तरी मदतीची गरज आहे असा त्यांचा गैरसमज होतो. साऱ्यांचे मन जपा, म्हणजे ही माणसं तुम्हाला जपतील. यामुळे तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल, गोळ्या औषधं कमी होतील आणि दीर्घ आयुष्य मिळण्याची हमी देखील मिळेल. नेहमी समाधानी राहायचं असेल तर चार लोकांसोबत राहा. कधीही मानसिक आजार होऊन औषधे मागे लागणार नाहीत. नातं हे हात आणि डोळ्यांसारखे असावे, कारण हाताला लागलं की डोळ्यात पाणी येते आणि डोळ्यात पाणी आलं की हातच ते पाणी पुसतात. जगातील सुंदर जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य. हे दोघे कधीही सोबत येत नाहीत, पण ज्या वेळेला येतात तो क्षण अमूल्य असतो.